Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
शेततळ्यात सापडली मगर, वन विभागाने रेस्क्यू करत नैसर्गिक अधिवासात सोडले. सांगली जिल्ह्यातील पद्माळे या गावातील बबनराव चौगुले यांच्या शेततळ्यात साडेचार फुटाची मगर असल्याची माहिती वन विभागाला मिळाली असता वन कर्मचारी आणि प्राणीमित्र यांनी तातडीने धाव घेऊन सात तासांचे रेस्क्यू ऑपरेशन करत ही मगर पकडली आणि नंतर तिला नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आले. पद्माळे येथील शेतकरी बबनराव चौगुले यांच्या शेततळ्यात दोन हजार एकोणीसच्या महापुरानंतर मगरीचे पिलू दिसून आले होते. शेततळ्यात कायमस्वरूपी पाणी असल्याने या पिलाने येथेच मुक्काम ठोकला. मासे आणि बेडूक हे प्रमुख अन्न उपलब्ध असल्याने मगरीचा कोणाला त्रास नव्हता. आजूबाजूच्या शेतकऱ्यांनाही या मगरीची सवय झाली होती. मात्र गेल्या पाच वर्षात वाढ होऊन साडेचार फूट आकाराची मगर बांधावर फिरू लागल्याने तिचा बंदोबस्त करणे गरजेचे होते. तसेच सध्या शेततळ्याच्या दुरुस्तीचे काम सुरू असल्यामुळे मजुरांना मगरीची भीती वाटू नये म्हणून चौगुले यांनी वन विभागाला मगरीची माहिती दिली. त्यानंतर वनपाल तुषार भोरे, वनरक्षक सागर थोरवत, वनरक्षक इकबाल पठाण, भारत भोसले तसेच वनजीवरक्षक अजित पाटील आणि सहकारी यांनी शनिवारी सकाळी रेस्क्यू ऑपरेशनला सुरुवात केली. तळ्यात पाणी आणि गाळ असल्याने सात तास प्रयत्न करून मगरीला पकडले. पिंजऱ्यात बंद करून मगरीला वनविभागाच्या ताब्यात देऊन नैसर्गिक अधिवासात मुक्त केले.
शांत घ्या, शांत घ्या. एक जण कोणतरी बोला, उगाच सगळी बोलू नका.
हळू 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 हळू. दोरी द्या इकडं. दोरी अडकली, दोरी इकडे द्या.